35,000च्या बहादूर खानाच्या फौजेला महाराजांनी पराभूत करून 1 कोटी रुपये मिळवले. पण महाराजांचं नियोजन एवढ्यापुरतंच मर्यादित होतं, 1 कोटी मिळवण्यापर्यंत. परिणामांची पर्वा न करता केलेली कृती तुम्हाला अपयशाकडे नेते, तर परिणामांची पर्वा करून केलेली कृती तुम्हाला यशस्वी बनवते. महाराजांनी पुढचा विचार करून ठेवलाय. 1 कोटी रुपये पळवल्यावर बहादूर खान गप्प नाही बसणार. तो नगरचं सैन्य गोळा करेल, नाशिकचं सैन्य गोळा करेल, औरंगाबादचं सैन्य गोळा करेल आणि स्वतःचा 35,000 अशी लाखाभराची फौज उभा करेल आणि रायगडावर सरळ हल्ला चढवेल. 1 लाखाची फौज घेऊन जर बहादूर खान रायगडावर चालून आला तर रायगड राखावा खायचा. रायगडावर तर आपली 10,000. मग बहादूर खानाचं आक्रमण रोखलंच पाहिजे. कुठवर? आपलं सैन्य परत येत नाही तोपर्यंत. आपलं सैन्य कधी परत येणार? पावसाळा संपल्यावर. पावसाळा कधी संपणार? 4 महिन्यानंतर. म्हणजे 4 महिने बहादूर खानाचं आक्रमण थोपवलंच पाहिजे. सुरू झालं महाराजांचं नियोजन आणि महाराजांनी आपले वकील काझी हैदर त्यांना बहादूर गडावर बहादूर खानाच्या भेटीसाठी पाठवलं. काझी हैदर बहादूर गडावर पोहोचले, पण बहादूर खान काही भेटच घेना. नको बाबा, ते बनवतात फार न. पण राजकीय संकेत असतो, भेट घ्यावीच. नाईलाजानं बहादूर खानानं काझी हैदर साहेबांची भेट घेतली. हां, क्या है? तसे काझी साहेब म्हणले, हुजूर, आपल्यावर कोसळलेल्या दुःखाची आम्हास तीव्र जाणीव आहे. हे असे दिवसाढवळ्या 1 कोटी जाणं साधी बात नव्हे. आपल्या अंतकरणाला किती यातना झाल्या असतील आम्ही समजू शकतो. पण हुजूर, आमच्याकडून चुकून झालं हो हे. It's an accident, अपघात होता तो. आमच्या महाराजांना तुमच्या ताकदीचा अंदाजच नाही आला आणि जेव्हा आला आमच्या महाराजांना प्रचंड पश्चाताप झाला. 3 दिवस आतल्या आत जळतायत महाराज, 2 दिवस जेवले नाहीत. शेवटी आज आम्हाला म्हणाले, काजी साहेब, तुम्ही स्वतः बहादूर खान साहेबांकडे जा, त्यांना सांगा की विना अट विना शर्त आम्ही तुम्हाला 10 किल्ले द्यायला तयार आहे. संभाजी महाराजांना तुमच्याकडे सेवेसाठी पाठवायला तयार आहे. आणि बहादूर खान साहेब, आपण जेव्हा आदेश द्याल त्यावेळी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज आपण बोलावल्यानुसार यायलाही तयार आहेत. एवढं ऐकलं तसा बहादूर खान ताडकून उठला. हा, मग आता चाव्या घेऊन यायच्या किल्ल्यांच्या, मग संभाजी महाराज कधी येत आहेत, मग शिवाजी महाराज कधी? काजी हैदरना कळलं मासा गळाला लागलाय. आणि मग काजी हैदर म्हणले, हुजूर, हे सगळं तुम्हाला मिळाल्यातच जमा आहे, दिलंच आहे म्हणून समजा.
10 किल्ले संभाजी महाराजांचं येणं स्वतः महाराज झालंच आहे, फक्त आमच्या महाराजांची एक छोटीशी अट आहे. म्हणजे काय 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 नाही, हे जे महाराज सगळं तुम्हाला देणार आहेत, म्हणजे 10 किल्ले संभाजी महाराजांनी वगैरे वगैरे, या सगळ्याला फक्त औरंगजेब बादशहांची मान्यता हवी. एकदा मान्यतेचे बादशहांचे शिक्क्याचे कागद आले, आमच्या महाराजांनी हे सगळे तुरंत आपल्याला दिले. एवढंच काय ते, फक्त शिक्क्याचे कागद हवेत. बहादूर खान म्हणला एवढंच ना, शिक्क्याचे कागदच पाहिजेत ना मान्यतेचे बादशाचे. दिले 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 दिले, त्याच्या काही डोक्यातच नाही आले. बरं हे सोपं आहे का शिक्क्याचे कागद मिळवणं? आजचा काळ आहे का तो मोबाईलचा की लगेच बहादूर खानानं औरंगजेबाचा मोबाईल नंबर फिरवलाय, हा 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 बादशाहजी आलेत आलेत वकील महाराजांचे, हो हो हो, नाही देतायत देतायत 10 किल्ले, हो विनाट विनाट विनाट, हो हो हो, नाही नाही संभाजी महाराजांनाही पाठवतायत, हो हो हो, नाही नाही स्वतः महाराज येणार, हो आपण बोलावलंय, हो हो येणार येणार, नाही नाही फक्त ते तुमचे मान्यतेचे शिक्क्याचे कागद हवेत, हो हो हो, ईमेल करताय, व्हॉट्सअपला द्या ना पाठवून. नाही हो एवढा वेगवान काळ. मग काय हवंय? शिक्क्याचे कागद. हा निरोप घेऊन सांडणी स्वार महाराष्ट्रातनं आग्र्याला जाणार, जायला लागणार 2 महिने. आग्र्यातून तो औरंगजेबाचे शिक्क्याचे कागद घेणार आणि आग्र्यातून परत महाराष्ट्रात येणार, यायला लागणार 2 महिने. झाले किती? 4 महिने. आक्रमण किती काळ थोपवायचं आहे? 4 महिने. आता महाराज सगळं द्यायलाच तयार आहेत म्हटल्यावर बहादूर खान या 4 महिन्यात निवांत, हालचालच नाही काही. आणि या 4 महिन्यात महाराजांनी मात्र रायगडावर 80,000ची फौज गोळा करून ठेवली. आणि महाराज म्हटले ये आता कधी पण. सांडणीस्वार शिक्क्याचे कागद घेऊन बहादूरगडावर पोहोचले. आणि कागद आल्या आल्या बहादूर खानानं तुरंत आपले 2 वकील लगेच रायगडावर पाठवले. जा जा जा, ते शिक्क्याचे कागद महाराजांना द्या आणि त्यांच्याकडनं ते 10 किल्ले संभाजी महाराज काय ते देणार ते सगळं घेऊन या. वकील पोचले रायगडावर महाराजांची भेट घ्यायला. महाराजांची भेट घेतली. महाराजांनी विचारलं, बोला काय काम काढलं? तसे वकील म्हटले, नाही ते तुमचे वकील आले होते आमच्याकडं. कोण? ते काझी हैदर. का? अहो ते तुम्ही नाही का आमची 1 कोटी पळवले? कधी? अहो तुमचे हंबीरराव आलते. कुठं? अहो तुमचे ते हंबीरराव आलते, त्यांनी 1 कोटी पळवले. मग काझी हैदर आले, ते म्हणले 10 किल्ले देतो, संभाजी महाराजांना पाठवतो. ताडकन उठले महाराज. तुमच्या त्या बहादूर खानानं तलवारीचा असा कुठला तेग दिमाख दाखवला की आमचा पुत्र धरावा तुम्हाकडं, तुरंत चालते व्हा, नाहीतर अपमान पावाल. मान खाली घालून गेले हो वकील. तिकडं बहादूर खान वाटच बघत होता. आल्या आल्या वकिलांना विचारलं, क्या हुआ? वकील म्हटले, पुन्हा फसवलं.
करतो काय आता? औरंगजेबाला कळवलंय हो सगळं, हे देताय ते देताय, चिक्के चिका. आता आता काय करायचं? बिचाऱ्या बहादूर खानानं जे घडलं होतं ते सगळं परत औरंगजेबाला कळवलं. हुजूर, त्या शिवाजी राजाने आम्हाला पुन्हा फसवलं हो. त्याच्या या पत्रावर औरंगजेबानं जे उत्तर पाठवलंय ना, ते आम्ही आमच्या पोरांच्या पाठ्यपुस्तकात छापायला पाहिजे. औरंगजेब लिहितो, तुम्ही माझे सरदार इथून प्रचंड खजिना घेऊन जाता, अफाट बचमियत नेता, बलाढ्य फौजा घेऊन जाता आणि तिथं त्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात त्या शिवाजी राजांबरोबर लुटोपुटूच्या लढाया खेळता आणि नंतर मला कळवता त्या शिवाजी राजाने आम्हाला फसवलं. अरे ते शिवाजी राजे तुम्हाला फसवतात तरी कसे आणि तुम्ही फसता तरी कसे? औरंगजेबाच्या याही पत्राला बहादूर खानानं उत्तर पाठवलं. हुजूर, तुम्ही मला विचारलं ते शिवाजी महाराज आम्हाला कसे फसवतात. हुजूर, ते शिवाजी महाराज आग्र्यात सुद्धा आले होते, आपल्याला कसं फसवलं? आम्हालाही तसंच फसवलं. काय करतो औरंगजेब? आपल्याकडे एक म्हण आहे, पेडगावचे शहाणे. कशी पडली माहितीये? हा बहादूरगड पेडगावला आहे आणि हा बहादूर खान तिथला शहाणा, ज्याला महाराजांनी तब्बल 3 वेळा फसवलं. त्याच्यावरनं म्हण पडली पेडगावचा शाना तो. पण जोपर्यंत शिवाजी महाराज हयात होते तोपर्यंत औरंगजेब चुकून महाराष्ट्रात आला नाही. चुकून भीती होती. सरदारांचा पराभव झाल्यावर किमान त्यांच्यावर रागावता तरी येत आहे. महाराजांनी आपलाच पराभव केला तर रागवावं कुणावर? नाही आला तो, अजिबात नाही. पण आज ना उद्या औरंगजेब महाराष्ट्रावर चाल करून येणार हे मात्र महाराजांना पक्क ठाऊक होतं. आणि म्हणूनच राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी स्वराज्याच्या बजेटमध्ये महाराष्ट्रातल्या गडकोटांसाठी 1.75 लाख होन रुपयांची तरतूद करून ठेवली. सगळ्या मंत्र्यांनी विचारलं, महाराज 1.75 लाख होन गडकोटांसाठी? एक होन 3.75 रुपयाचा, म्हणजे आताचे 7.5 लाख रुपये. 7.5 लाख रुपये महाराजांनी 350 वर्षापूर्वी गडकोटांसाठी बजेटमध्ये तरतूद करून ठेवली. मंत्री, नाही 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 नाही, फार फार खर्च आहे, इतका खर्च गडकोटांसाठी. महाराज म्हटले, हा खर्च नव्हे, ही गुंतवणूक आहे.
आणि मग महाराज सांगतायत, आज ना उद्या औरंगजेब महाराष्ट्रात येणार हे निश्चित. कदाचित मी असेन, कदाचित मी नसेन, पण तो येणार हे मात्र नक्की. तो जेव्हा येईल तेव्हा माझ्या स्वराज्यातला एक गड त्याच्याशी एक वर्ष झुंजला पाहिजे. आज मितीस स्वराज्यात 360 गड आहेत. एक गड एक वर्ष झुंजला तर औरंगजेबास स्वराज्याचे सगळे गड घ्यावयास 360 वर्ष लागतील. अर्थकारण महाराजांचं समजून घ्या. औरंगजेब एकटा येत नव्हता. औरंगजेबाबरोबर 5.5 लाखाची फौज असायची. बाजार बुनगे, स्वयंपाकी, नर्तक्या, बाया, बापड्या, सेवक हे वरचे आणखी 2 लाख वेगळे. म्हणजे औरंगजेबाची छावणी पडली तर 7.5 लाख माणसं असायची. महाराज म्हणतायत एक किल्ला एक वर्ष झुंजला पाहिजे, म्हणजे औरंगजेबाला एक वर्ष 7.5 लाख लोक त्या गडाखाली पोसावी लागणार आहेत. 7.5 लाख लोकांचा दिवसाचा खर्च किती, असा वर्षाचा किती होईल? त्याचा मनुष्यबळ अफाट आहे. आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे. मनुष्यबळ मनुष्यबळाचा पराभव करू शकत नाही. पण औरंगजेबाचं अर्थबळ जर आपण संपवलं तर त्याचं मनुष्यबळ आपसूक कमी होईल. 7.5 लोकांचा एका दिवसाचा खर्च. औरंगजेब दिल्लीवरनं आला त्यावेळी त्याच्या आग्र्याच्या किल्ल्याला कुलूप लावून आलाय. मोगल बादशांचा प्रत्येकाचा खजिना स्वतंत्र असायचा. औरंगजेबाचा खजिना वेगळा, शहाजहानचा खजिना वेगळा, जहांगीरचा खजाना वेगळा, अकबराचा खजिना वेगळा, बाबरचा खजिना वेगळा. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब महाराष्ट्रात आला आणि संभाजी महाराजांनी त्याला पुरता थोपवला नव्हे झोपवला. 9 वर्षात 140 लढाया केल्या संभाजी महाराजांनी, पण एकाही लढाईत पराभूत न होणारा राजा म्हणून जगाच्या इतिहासाला संभाजी महाराजांची नोंद घ्यावी लागली. एक एक रामसेज नावाचा किल्ला 5.5 वर्ष झुंजत होता औरंगजेबाविरोधात. 5.5 वर्ष. पहिल्या एका वर्षातच औरंगजेबाचा स्वतःचा खजिना संपला. मग त्यांनी शहाजहानचा खजाना मागवून घेतला, तोही संपला. मग त्यांनी जहांगीरचा खजाना मागवून घेतला, तोही संपला. मग त्यांनी बाबरचा खजिना मागवून घेतला, तोही संपला.
स्वराज्य तर त्याला जिंकता आलंच नाही, पण मुघल सल्तनतीचा सगळा खजिना त्यांनी महाराष्ट्रात आणून रिता केला. मोगलांचा खजिना संपला, तिजोरी पुरती मोकळी झाली. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर अवघ्या 47 वर्षात मुघल सल्तनत संपली. याचं एकमेव कारण शिवाजी महाराजांनी दूरदृष्टीनं त्याची जी अर्थहानी करून ठेवली ना, मोकळ्या तिजोरीच्या बळावर राज्य चालवताच येत नाही. महाराज असतानाच नव्हे, महाराजांनी नसताना सुद्धा औरंगजेबाचा पराभव करून दाखवला. दूरदृष्टी किती आहे महाराजांची. एक नियोजन करून ठेवलंय 360 गडकोटांच, पण कदाचित औरंगजेब यात यशस्वी झाला तर काय? महाराज इथून 650 मैलावर असणाऱ्या तामिळनाडूमध्ये गेलेत. वेल्लोरचा किल्ला घेतलाय, दोन मराठी नावाचे नवे किल्ले बांधले, साजरा आणि गोजरा. आणि तिथंच आणखीन एक किल्ला महाराजांनी घ्यायची धडपड चालवली, जिंजीचा किल्ला. तीन डोंगरावर मिळून बनलाय, रायगिरी, सूर्यगिरी, चंद्रगिरी. वर वर हजारो फुटांवर पाण्याचा खंदक आहे, तिथं पोचणं शक्य नाही. यदा कदाचित महाराष्ट्र औरंगजेबा पुढं जर पराभूत झाला तर महाराजांनी एक वाट तामिळनाडूची तयार करून ठेवली आहे. 40,000 फौज घेऊन महाराज तामिळनाडूच्या जिंजीचा किल्ला घ्यायला गेले. किल्ला बघितला आणि महाराजांच्या लक्षात आलं, 40,000 फौजनीशी हा किल्ला जिंकायचा तर किमान 2.5 महिने लागतील. म्हणजे 40,000 लोकांचा 2.5 महिन्याचा खर्च इतका होईल. महाराजांनी गणित मांडलं, उपयोग नाही. महाराजांनी किल्लेदाराशी सरळ बोलणं लावलं आणि त्याला 50,000 रुपये देऊन जिंजीचा किल्ला घेतला. म्हणजे 7.5 लाख रुपये महाराष्ट्राच्या किल्ल्यासाठी आणि 50,000 जिंजीच्या किल्ल्यासाठी. जुल्फिकार खानाचा वेढा ज्यावेळी रायगडाला पडाला तर येसुबाई महाराणी सरकार आणि शाहूराजे मोगलांच्या कैदेत गेले आणि त्यावेळी राजाराम महाराज आणि ताराबाई राणी सरकार रायगडावरनं निघाल्या, ते थेट जिंजीच्या किल्ल्याला पोहोचल्या. शिवाजी महाराजांनी तो किल्ला जर घेऊन ठेवला नसता तर मराठी तख्त वाचलं नसतं, मराठी छत्रपती वाचले नसते आणि मराठी राज्यही राहिलं नसतं. एक दूरदृष्टीनं केलेली कृती जिंजीचा किल्ला. नंतर पुढं जो स्वराज्याचा विस्तार झाला, अटकेपार झेंडे फडकले ते महाराजांच्या या दूरदृष्टीतनं. वर्तमानाचा विचार करून चालत नाही, भविष्य काळावर नजर रोखून धरावी लागते आणि पुढच्या 1000 वर्षांचा विचार करावा लागतो. त्यावेळी युग परिवर्तन घडतं आणि अशा महापुरुषाला युग प्रवर्तक मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांना त्यासाठी आम्ही युग प्रवर्तक मानतो. असं कुठलंच क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये शिवरायांनी अफाट कार्य करून ठेवलं नाही. त्या कार्यावर फक्त आपण चालत राहावं, तो संपन्न वारसा पुढं नेत राहावा, स्वराज्य आणि सुराज्य घडवावं हीच अपेक्षा. धन्यवाद.